नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प आणि पाऊलखुणांनी जंगी स्वागत. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे अत्यंत उत्साहात आणि आगळ्यावेगळ्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉ कैलास शिंदे यांनी स्वतः नेरूळ गावातील महानगरपालिकेच्या शाळेत उपस्थित राहून विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. विशेष म्हणजे एका लहान मुलीच्या पाऊलखुणा एका पानावर घेऊन तिला खास पद्धतीने स्वागत करण्यात आले, ज्यामुळे शाळेतील वातावरण एखाद्या सणासारखे उत्साहाचे झाले होते. नवी मुंबई महानगरपालिकेच्या एकूण 80 शाळांमध्ये सध्या 50,000हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यामध्ये 3 CBSE अभ्यासक्रमाच्या शाळांचाही समावेश आहे. नेरूळ गावातील शाळेच्या प्रवेशद्वारावर आयुक्त डॉ शिंदे स्वतः विद्यार्थ्यांचे स्वागत करत असतानाचे दृश्य पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी एक अविस्मरणीय आणि आनंददायी क्षण ठरले. विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी, शाळेबद्दल आपुलकी वाटावी आणि मुलांमध्ये शैक्षणिक सकारात्मकता रुजावी या उद्देशाने हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी बोलताना आयुक्त डॉ कैलास शिंदे म्हणाले,
आणि खरोखर आनंदाचा दिवस आहे आज. आपण कसं असतं की प्रत्येकाचा पहिला दिवस हा शाळेमधला कायम संस्मरणीय राहतो आणि हा पहिला शाळेतला दिवस संस्मरणीय राहावा म्हणून महाराष्ट्र शासनाने सर्व शाळांमध्ये आज राज्यामधील सर्व शाळांमध्ये प्रथम दिवसाचं जे पाल्यांचं आहे स्वागत करायचं आहे. आपणही आज आपण बघितलं असेल की जे पहिलीला विद्यार्थी आपल्याकडे आले त्या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ दिले, त्यांच्या पायांच्या ठसे आपण घेतले, त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. आपण लेझिम लहान मुलांनी त्यांच्यासाठी शाळेतल्याच मुलांनी लेझिम चं नृत्य केलं आणि खरोखर हा त्यांच्या दृष्टीने हा संस्मरणीय दिवस राहील अशी मला खात्री आहे. नाही, निश्चितपणे आपल्याला कुठल्याही शिक्षणामध्ये मूलभूत संकल्पना ह्या फार महत्त्वाच्या असतात आणि संकल्पना आधारित जर शिक्षण आपण जे आहे त्यावेळेस आपण जे जर त्याच्या संकल्पनांचा चांगला विस्तार झाला तर कुठलीही भाषा ही दुय्यम होऊन जाते आणि त्यामुळे आपण मुलांमध्ये जर विशेषतः बघितलं तर आपण मराठी माध्यमाची मुलांच्या बाबत एक असे एक न्यूनगंड तयार होतो की आपल्याला इंग्रजी येत नाही आणि दुसरा जो भाग असतो की आपल्याला गणिती हा विषय जरा थोडा अवघड वाटतो आणि त्याच्यापासून आवड निर्माण होत नाही. तर मी आज शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना हे दोन्ही विषय अत्यंत सोपे आहेत, त्यांचा जर मुलांचा जर चांगला आपण अभ्यास करून घेतला, त्यांच्या संकल्पना चांगल्या विकसित करून घेतल्या तर ते निश्चितपणे ह्या विषयामध्ये सुद्धा विशेष प्रावीण्य मिळवतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांना यशस्वी होण्यासाठी याची निश्चितपणे मदत होणार आहे. निश्चितपणे आपण बघितलं पाहिजे की आज आपण राज्य शासनाने जो CBSEचा पॅटर्न आहे, केंद्रीय माध्यमिक मंडळाचा जो आहे, तो पहिली इयत्तेपासून मराठीमधला विषय आपण अभ्यासक्रम विशेषतः या वर्षीपासून घेतला आहे आणि टप्प्याटप्प्याने हे बदलत राहणार आहे. तर हा अभ्यासक्रम शिकवण्यासाठी शिक्षकांचं जे काही क्षमतावृद्धी आहे ती सुद्धा महानगरपालिका करेल. मी माझ्या मार्गदर्शनामध्ये पण सांगितलं की दर 3 महिन्याला या शिक्षकांचे सर्व प्रकारचे काही काही आपण कोर्सेस घेणार आहोत, प्रशिक्षण घेणार आहोत आणि हे नियमित प्रशिक्षण चालू राहील. त्यामुळे मुलांसाठी आवश्यक असलेल्या जे काही शिक्षण आहे त्याच्यासाठी लागणारे जे कौशल्य आहे ती सुद्धा आपण शिक्षकांना देऊया आणि त्याच्यातून चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी प्रयत्न करू.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.